लोकांना सांगितलं खाली उतरू नका, खाली उतरू नका, आग लागलेली नाही.
होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती.
त्याच्यामध्ये जी भागदौड झाली आणि जशी ज्या क्षणी गाडी थांबली त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या. त्याच्याखाली जवळजवळ 12 लोक तात्काळ चिरडली गेली.
म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे रेल्वे स्थानकावर बुधवारी भीषण दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसला आग लागण्याच्या भीतीने प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी ह्या उड्या मारल्या होत्या. मात्र त्याचवेळी भुसावळकडे जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना उडवलं. या भीषण अपघातात आतापर्यंत 13 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 25 जण जखमी झाले. ही अफवा मात्र नेमकी कोणी पसरवली यावर प्रत्यक्षदर्शी नेमकं काय म्हणाले पाहूया.
लखनौ ते मुंबई ती ट्रेन आमची भुसावळला आल्यावर 1.5 तास ही ट्रेन लेट होती आणि 1.5 तास लेट असल्यामुळं भुसावळच्या नंतर ती ट्रेन मला तरी वाटतो, कारण मी त्या ACमध्ये होतून ACमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली आणि थांबल्यानंतर आम्हाला समजलं काहीतरी झालेलं आहे. जसं आम्हाला समजलं तसं आम्ही बाहेर उतरून पाहिलं तर कोण बोलले आग लागले, कोण बोलले त्या गाडीने काहीतरी लोकं चिरडले गेले. मग आम्ही उतरून जेव्हा पाहिलं तर आग वगैरे काय लागली नव्हती, पण तेवढे त्या डब्यातून उतरले लोकं एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोकं गाडीखाली चिरडली होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती, तिला काही लोकं काढण्यासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती आणि अक्षरशः लोकं घाबरली होती.
डब्याला आग वगैरे लागली नव्हती. लोकांचा थोडासा गैरसमज झाला स्पायकर झाल्यामुळं, एवढंच फक्त हे झालेलं आहे. आणि चेन घेतली, आग लागली म्हणून ताबडतोब लोकांनी उड्या मारल्या. नाही, आग लागली नव्हती, कारण की ती ट्रेन आता आम्ही घरपर्यंत आलो. लोकांना सांगितलं खाली उतरू नका, खाली उतरू नका, आग लागलेली नाही.
आमचे सहकारी पुढच्या बुगीमध्ये होते, त्यांनी फोन केला आम्हाला की गाडीला आग लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलो. गैरसमज असा झाला की कोणीतरी गाडीमध्ये चेन खेचली गेली, गाडी स्पीडनी होती, तो ब्रेक घेतला गेला. ब्रेक घेतल्यानंतर पटरीतून ज्या चिंगाऱ्या निघाल्या त्या चिंगाऱ्यांचा गैरसमज लोकांनी असा केला की गाडीच्या डब्याला आग लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी भागदौड झाली आणि जशी ज्या क्षणी गाडी थांबली त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या. लेफ्ट साईडनी राईट साईडनी दोन्ही साईडनी उड्या मारल्या, पण एका साईडनी गाडी येत होती बंगलोर एक्सप्रेस, त्याच्याखाली जवळजवळ 12 लोकं तात्काळ चिरडली गेली आणि काहींना धक्का लागला, ती लोकं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
माननीय आठवले साहेबांनी आम्हाला फोन करून विचारपूस केली कसं झालं, आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पण मृत्यांना ताबडतोब 5 लाख रुपये डिक्लेअर केले अशी आम्हाला बातमी आली. खूप चांगलं झालं, पण काही लोकांचा जीव गेला, दुर्घटना झालेली आहे, दुःख झालेलं आहे.